नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नऊ मध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. सायन हॉस्पिटलच्या डॉक्टर संगीता पेडणेकरांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. मुंबई सायन हॉस्पिटलच्या प्रसिद्ध प्रोफेसर डॉक्टर सौ संगीता पेडणेकर यांचा सप्टेंबर सत्तावीस रोजी वाढदिवस आहे. यानिमित्त सिद्धी सृष्टी एज्युकेशन फाउंडेशन संस्थेने आणि शालेय विद्यार्थ्यांनी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या आहेत. डॉक्टर संगीता पेडणेकर या केवळ एक उत्कृष्ट डॉक्टरच नाहीत, तर त्या समाजात आदराने पाहिल्या जाणाऱ्या एक आदरणीय व्यक्ती आहेत. त्यांना सामाजिक कार्यात विशेष रुची आहे. गेल्या अनेक वर्षांपासून त्या विविध संस्थांना मदत करत आहेत. गरजू विद्यार्थ्यांना शिक्षण देऊन त्या त्यांना आयुष्यात पुढे जाण्यासाठी मदत करतात. तसेच गरीब आणि गरजूंना कपडे व इतर आवश्यक वस्तू पुरवण्यासाठीही त्या नेहमीच पुढाकार घेतात. कोणताही गरजू व्यक्ती त्यांच्याकडे आरोग्याचा किंवा इतर कोणत्याही सल्ल्यासाठी गेल्यास त्या नेहमीच त्यांना योग्य मार्गदर्शन करतात. त्यांच्या या निस्वार्थ समाजसेवेमुळे समाजाला त्यांचा खूप अभिमान आहे. या खास प्रसंगी सिद्धिसृष्टी एज्युकेशन फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ सृष्टी पेवेकर, अँटी करप्शन क्राईम कंट्रोल क्लबचे महाराष्ट्र अध्यक्ष आणि सिद्धिसृष्टी एज्युकेशन फाउंडेशनचे व्यवस्थापक डॉक्टर विद्यासागर चंद्रकांत ठाकूर तसेच सर्व शिक्षक वर्ग आणि श्री सीताराम बाळू नागोटकर यांनी डॉक्टर संगीता पेडणेकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. त्यांना उदंड आयुष्य मिळो आणि समाजकार्यात त्यांचे असेच योगदान राहो, या पुढील वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा.